सुरू करू मान्यवर पत्रकार मित्र आजच्या पत्रकार परिषदेला सोबत सन्मानिय श्री सुनील कर्जतकर उपाध्यक्ष भाजप ओम ओमप्रकाश चौहान प्रवक्ता भाजप सो वर्षा भोसले श्री मुकुंद जी उपस्थित अन्य मान्यवर मित्र लोकसभेच्या निवडणुकीनंतर देशात नवीन सरकार स्थापन झालं माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आणि या नवी सरकारने देशाच्या दोन हजार चोवीस आणि पंचवीस वर्षाचा अर्थसंकल्प भारताला जगातील तिसऱ्या क्रमांची अर्थव्यवस्था बनवण्यासाठी ठोस पावले उचलण्यासाठी त्यांनी हा अर्थसंकल्प अठ्ठेचाळीस लाख एकवीस हजार कोटी रुपयाचा लोकसभेत सादर केला हा अर्थसंकल्प मागील वर्षापेक्षा तीन लाख कोटींनी जास्त आहे अर्थसंकल्पातील तरतुदी युवक शेतकरी गरीब आणि महिलांच्या प्रगतीसाठी मोठी संधी उपलब्ध करून देणाऱ्या आहेत चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात तरतुदीमुळे मोठ्या रोजगार निर्मिती होणार असून देशातील युवा वर्गाला दिलासा मिळेल एम एम एस ई क्षेत्रासाठी केलेल्या तरतुदींचाही हातभार रोजगार निर्मितीला लागेल मुद्रा योजनेतील सुधारणेमधून उद्योजकतेला फायदा होईल या अर्थसंकल्पातील तरतुदीमुळे गुंतवणूक विशेषतः थेट परदेशी गुंतवणुकीचा ओघ वाढेल कृषी क्षेत्रातील केलेल्या तरतुदीमुळे बळीराजाला लाभ होण्याबरोबरच शेतीमध्ये मूलभूत सुधारणा वेगाने होतील आयकरातील सुधारणामुळे दिलासा मिळेल हा अर्थसंकल्पाचं स्वागत देशभर सर्व क्षेत्रातील लोकांनी केलेलं आहे सर्व कष सर्वसामान्यांसाठी आणि भारत देश जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये तिसऱ्या क्रमांकावर एक विकसित देश म्हणून यावा यासाठी उपयुक्त असा हा अर्थसंकल्प आहे आणि म्हणून या अर्थसंकल्पाचं सर्वत्र स्वागत झालेलं आहे मात्र आमच्या काही काही टीका केली नेहमीप्रमाणे ते अर्थसंकल्प भाषेतली नाही आणि त्यामुळे त्याला उत्तर देणं मी काय द्यायला पाहिजे असं मला वाटत नाही पण त्याने आधी थोडा बजे अर्थसंकल्प म्हणजे काय याचा थोडा अभ्यास केलेला बरा असं मला वाटतं आणि त्यांनी आमच्या बजेटवर उद्धव ठाकरेंनी जे काय मत व्यक्त केलेलं आहे त्याला मात्र थोडं उत्तर द्यायला पाहिजे त्यांनी जे म्हणाले त्या याच्यामध्ये मोदींनी नावडता महाराष्ट्र योजना सुरू केली आहे उद्धव ठाकरे महाराष्ट्र मुंबईची लूट करता आणि अर्थसंकल्पातही महाराष्ट्राची निराशा करता महाराष्ट्राचे आणखी किती अन्याय सण करायचा दिल्लीचे बूट चाटणारे घटनाबाह्य सरकार असेपर्यंत महाराष्ट्राचा महाराष्ट्रावर अन्याय सुरू राहणार आता उद्धव ठाकरेंकडे या अभिप्रायाशिवाय दुसरं काही अपेक्षा करणं चुकीचं आहे एकतर त्यांचा स्वतःला स्वतःचा अभ्यास अर्थसंकल्पावर नाही हे त्यांनी स्वतःच एका माननीय निर्मला सीताराम यांच्या सभेमध्ये त्यांनी स्वतः सांगितलं का मला अर्थसंकल्पातला काय कळत नाही मग या प्रतिक्रियेला काय अर्थ नाही न कळत बजेट न कळता असे मत मांडणं ते चुकीचं आहे आणि ते पण किती अन्याय सहन करायचा दिल्लीचे बूट चाटणारे घटनाबाह्य सरकार असेपर्यंत महाराष्ट्रावर अन्याय सुरूच राहणार हे कोणाला हे आपण ज्ञात करता कोणाला म्हणाले त्याला चांगल्या भाषेत उद्धव ठाकरे बोलता येत नाही बजेटवर सोडा चांगल्या भाषेत अपशब्द बोलणं शिव्या देणं या पलीकडे नाही त्यांच्या दोन वर्षाच्या राजवटीतील बजेट माझ्याकडे आहे माझ्याजवळ आहे काय दिवे लावले ते हा बजेटमध्ये तुम्हाला मी या सांगतो राज्याचा त्यांनी महसुली जमा एकवीस वीस एकवीसला एक दोन लाख एकोणसत्तर हजार आहे एकवीस बावीसला तीन लाख अडसष्ट आहे सुधारी तीन बासष्ट आहे आता तुम्ही सांगा मला आता साडेचार लाखाचा जवळपास महाराष्ट्राचा बजेट आहे साडेचार दोन वर्षातला यांचा रिसोर्सेस पाहिला वसुली जमा काय पराक्रम दाखवले काय असं विकासासाठी प्रोयोजन केल्या तरतुदी केल्या आता खरं म्हणजे मी पण या विषयावर बोलून चुकीच आहे का त्यांनी सांग मला बजेटला कळतच नाही फक्त शिव्यादयाला एखादा विषय द्यायचा आणि शिव्यादया म्हणायचं का उद्धव ठाकरे तयारीत आहे त्यांची राजकोषीय तूट दोन्ही वर्षाची सांगतो वीस एकवीसला एक ला एकाहत्तर एक हजार पाचशे अठ्ठावन्न रुपये राजकोषीय तूट एकवीस बावीसला ला हजार सहाशे एक्केचाळीस ही तूट आहे ते तरी कळायला कळलं का माहित नाही तुटीचं सरकार चालवलं म्हणून त्यामुळे उद्धव ठाकरेंनी अशा विषयात बोलू नये आपला पक्ष सोडून गेला तर त्यांच्यासाठी टीका करायला एखादं जसं त्यांचा सामना आहे तर सामन्यासाठी एक व्यासपीठ कुठेतरी तयार करावं फक्त शिव्या आणि म्हणून मला सांग असं वाटतं की हा आमचा अर्थसंकल्प आहे हा सर्व कशा अर्थसंकल्प आहे यामध्ये असंही उद्धव ठाकरे म्हणतील की देशाच्या बजेटमुळे महाराष्ट्र दिसत नाही असं ते म्हणाले उद्या महाराष्ट्राने जर बजेट सादर केला म्हणतील आता इथे <coughs> कला नगर कुठे दिसत नाही हेही म्हणायला कमी करणार नाही तर येणारा बजेट महाराष्ट्राचं असेल त्यांच्यासाठी सावधगिरीने सांगतोय मी किती तिकाने असं आहे केंद्राचा जो बजेट आहे हा सर्वकच बजेट आहे मला सांगावं असं वाटतं आणि त्यांनी बजेट वाचायचं असे मी टिप्पणी देईन याच्यात डिटेल आहे केंद्राच्या बजेटमध्ये महाराष्ट्राला मिळालेल्या कोणकोणत्या योजना अंतर्गत पैसे किती हे सर्व डिटेल मी या ठिकाणी काड, मुद्दाम काढून आहे ले, काल येताना की या यांना कळलं पाहिजे नऊ पानाचे हे सर्व डिटेल आहे आणि प्रत्येक योजनेअंतर्गत महाराष्ट्राला पैसे मिळालेले आहेत केंद्राच्या बजेटमध्ये मध्ये राज्यवाद पैसे वाटप होत नाही तो एक फंड होतो प्रत्येक राज्याला त्यांचे फंडांच्या प्रमाणात दिला जातो पण योजना जे असतात योजनेचा प्रत्येक राज्याला वेगळे वेगळे असं देता येत नाही आणि म्हणून योजनाच दिल्या जातात आणि त्याचा तक्ता आहे त्यांनी घ्यावा आणि ह्या योजनाचं तक्ता वाचल्यानंतर सगळ्या योजनामध्ये महाराष्ट्र आहे भारतात महाराष्ट्र आहे आणि ते प्राधान्य मोदी सरकारने दिलेलं आहे असं मला त्यांना सांगायचं आहे आणि ह्या सर्व योजनाबद्दल डिटेल आलेला आहे एक तशी टीका हे दुसरे असेच अज्ञानी विरोधी पक्ष नेते राहुल गांधी न्यायपत्र से उब प्रतिबिंब काँग्रेसचा टोला काय उभे टोला तुमचं ती काय तुम्ही का पत्रिका काढली त्याच्यात तुमचा मुद्दा होता तो झाला मागे तोच घ्यायला पाहिजे बजेटमध्ये नेमकेच शब्द असतात त्याचा शब्दाचा उल्लेख करावा लागतो ती बजेटची भाषा म्हणतात आम्ही तरी योजना आणून अंमलबाजवून लोकांना लाभ दिला भारताला जगाच्या अर्थव्यवस्थेत तिसऱ्या क्रमांकवर आणतोय दहा वरून पाचव्या क्रमांक आणलं आम्ही आणून दाखवलं उद्धव ठाकरे तुम्ही तर इथे राजकोष तूट वाढून दाखवलीत आम्ही भारत अर्थव्यवस्थेमध्ये आणि त्यामुळे माननीय मोदी साहेब भारत एक विकसित देश बनवायला निघालेत आणि त्यासाठी आवश्यक सर्व क्षेत्रातील प्रगतीसाठी या बजेट मध्ये तरतूद केलेली आहे अतिशय उत्तम जनहित लोकहित साधणारा असा आमचा अर्थसंकल्प आहे विचारा आता तुम्ही म्हणता आहात जो तुटीतला अर्थसंकल्प सादर केलाय तो अजित पवारांनी केला होता की

मुंबई गोवा प्रकारे बघताना जे टेंडर ज्यांना मिळाले आणि सोडून गेलेले आहेत त्याच्यावर कारवाई व्हावी लगेच नवीन टेंडर काढून कामाला सुरू कमीत कमी दिवसात महिन्यात तो रस्ता हायवे पूर्ण व्हावा हा माझं मी त्यांना पत्रही दिलाय मी पाठपुरावा करतोय उद्धव आहे त्यांना उद्याच्या वाढदिवसानिमित्त दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्य आणि त्यांच्या अपेक्षा पूर्ण हो या शुभेच्छा चांगलं बोला यासाठी पण शुभेच्छा भावीला काय अर्थ नसतो कायम भावीच राहतो ते भाऊला काय नाही आता ते विसरा म्हणा भावी त्यांचं सरकार येऊ शकत नाही आणि उद्धव ठाकरेचं का अस्तित्व आता वाढणार नाही ओटी लागली आहे विषय बजेटबद्दल विरोधी पक्ष असं की राज्यातले जे तीन प्रमुख त्यांचं अज्ञान आहे केंद्राचा बजेट कसा बनतो पैसे कसे वाटले जातात प्राधान्य कसं दिलं जातं आम्हाला काय तिसऱ्या क्रमांकावर यायचं आहे आमचा डी पी वाढवायचा आहे आम्हाला जपान जर्मनीच्या वर जायचं आहे आणि मग वाढणार कसं तर मग इंडस्ट्रीला प्रोत्साहन दिलं पाहिजे तरुणांना प्रोत्साहन द्यावं इंडस्ट्रीमधून आणि म्हणून जास्त तरतुदी त्या क्षेत्रात आहे उद्योग धंदे वाढावे रोजगार

आता कोर्टात केस असताना आपण बोलू नये असं मला म्हणजे कायदेशीर हे आहे आता अनिल देशमुख आरोपी होते केस चालू आहे आरोपीचं कितपत प्रेस कॉन्फरन्स विषय घ्यावा हाही माझ्यासमोर प्रश्न आहे न घेतलेला बरा नो कॉमेंट तुम्ही राज ठाकरेंचं प्रेस आणि त्यांनी सोबळाचं जो का निर्णय सांगितला मी पहिल्यांदाच ऐकतोय पण राज ठाकरे यांनी सोबळाचा निर्णय घेतला असे स्वागताय आहे आता दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये मध्ये ते किती लढवतात तो त्यांचा प्रश्न आहे आणि त्यालाही माझ्या शुभेच्छा आहे

नाही हे क्वेश्चन मार्क असं करू नका असेल नसेल काय आपण कशाला अंदाज करायचे आणि म्हणून तर मी काही न विचार करत करता नाही ना आमचे वरिष्ठ विचार करतील नाही हे दोघांची नावं तुम्ही घेतली ना तर त्यांचं बोलवता धनी दोन दुसरा आहे ते दोघांची एवढी कुवत नाही बीजेपीच्या कुठल्याही नेत्याला टार्गेट करण्याची आणि त्यांचा बोलवता धनी दुसरा आहे आणि आमच्या देवेंद्र फडणवींच्या मागे भाजप पूर्णपणे आहे आम्ही आहोत ना

आणि झालं तरी काय बोलायचं आपल्याला पाडायचंच आहे किती संख्या असल्या तरी काय बोलायचं त्याच्याबद्दल का महाराष्ट्रातरी असं कोण व्यक्ती मला दिसत नाही तो बोलेल आणि एखादा उमेदवार पाडेल एवढा शक्तिमन मला कोण दिसत नाही जरांगेचं नाव तर मागच्या निवडणुकीत कुठेच नव्हतं आपण जे म्हणताय ना त्यांच्या ताकदीमागे कोणतरी ताकद लावतोय त्याचं का कारणच वेगळं आहे आणि मी ते एका बाबतीत सांगितलं जरांगेची मागणी आहे ना मराठा समाजात मराठा समाजाला आरक्षण हे घटनेच्या पंधरा आणि सोळा चार प्रमाणे मिळावं गरीब म्हणजे शैक्षणिक हे सामाजिक आर्थिक आणि शैक्षणिक दुबळेपणावर आरक्षण राज्य सरकारनं द्यावं ही आमची मागणी आहे कुणबीतलं आरक्षण आम्हाला नको आहे आम्ही तेव्हाच मी अध्यक्ष असताना सांगितलं कुठल्याही दुसऱ्या जाती धर्माचं आरक्षण काढून मराठा समाजाला नको आहे आणि त्यांचं जसं म्हणणं त्यांचं वैयक्तिक मत आहे म्हणजे मराठा समाजाचं मत असं म्हणायला तयार नाही ते अज्ञान आहे आणि अदृश्य पण आहे शरद पवारांचं एक वक्तव्य आहे की यंदा महाविकास आघाडी दोनशे पंचवीस जागा नाही दोनशे अठ्ठ्याऐंशी बोलले असतील करेक्ट करा जरा तू एट बोलले का

हा भाजपने दिलेला आदेश नाहीये कोर्टाचा आदेश आहे मानला पाहिजे भाजप जिथे आक्षेप घेत तिथे सच्चाई आहे कायदेशीर खरी गोष्ट आहे मला आता कोणी सांगलं सिंधुदुर्ग सोडून बाकीच्या प्रश्न विचारा असं मला सांगण्यात आलं बर जे करायला पाहिजे येणारी निवडणूक जिंकण्यासाठी त्याला ला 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 तयारीला लागलो आहे कालच माननीय पी एम साहेबांची महाराष्ट्राच्या निवडणुकीबद्दल बैठक झाली मार्गदर्शन केलेलं आहे त्यानुसार आम्ही आमचं कामकाज सुरू केलेलं आहे फक्त आता ऑफ द रेकॉर्ड आहे काही दिवसांनी आम्ही उघड करू पाटील

जब इलेक्शन आचार संहिता शुरू होने तक रहने देना देखो चेंज होते जाएगा सब फिगर बढ़ जाएंगी या कम हो जाएगा कभी एडजस्टमेंट हो जाएंगी बहुत कुछ बदलाव हो सकता है सर शायद इसका तब असर क्या मतलब क्योंकि उन्होंने लोकसभा में तो समर्थन दिया तो महान इनके साथ आ सकती है क्या मुझे मालूम नहीं जानकारी नहीं दाडली मेन योजना महाराष्ट्र शासन ने लागू की है एक तरह से लोगों की मार्च शासन पर है उसके बाद ये स्कीम लाई गई है तो इस स्कीम को आप कैसे देखते हैं कैसे है सरकार हमारे सरकार ने ये योजना शुरू की है तो हम अच्छा ही बोलेंगे और बहन है तो अलग प्यार होता है तो उसके कोई भी चार पैसे मिलते हैं तो हम अच्छा ही कहूंगा ना स्कीम अच्छी है नहीं तो घर में जाएगा तो नाराजी बताएंगे और हमारे को पैसा मिल नाराजी क्यों ऐसा नहीं होना चाहिए करके ठीक है जो मिलता है जो स्कीम है अच्छी है सर अब एक ऐसी पाँच साल विधानसभा जो बारिश हुई है कोकल में मुंबई में पुणे में में रिक्वेस्ट कर रहा है की सरकार ने सिर्फ जो है पैसे के भ्रष्टाचार किया जिसके कारण ये वक्त पानी भराया अलग अलग शहरों में लोगों की मौत हो रही है और सरकार इसकी जिम्मेदार है देखिए विपक्ष के लोगों को ना महाराष्ट्र में बारिश हर साल कितना गिरता है उसका कोई स्टडी नहीं है जानकारी नहीं है हर साल जु, जु, जुलाई अगस्त में ऐसे भारी बारिश होती है होती है पांच साढ़े पांच मिली लीटर बारिश महाराष्ट्र में गिरता ही है हर साल कभी कंटिन्यू दो दिन गिरने से ज्यादा तकलीफ हो गई

लड़की योजना और लड़की बहन होज़ना और लड़का बहन में जुझने के साथ-साथ पैसा है लेकिन जो खट्टे हैं उसके लिए पैसा नहीं ना पैसा है हमारे पास है और विपक्ष के लिए भी कुछ सेशन होगा उसके लिए भी पैसा है और रिजर्व है सर महाराष्ट्र के अनियन बैंक में कृष्ण तो सम्पलेट है हाँ

टैक्स के बारे में तो अभी भी लेंगे उसके क्या बजट का उसका कोई नहीं एक मिनट एक मिनट सचिन सचिन विधान परिषदे विचाराचं समजेल सुरू आहे मला तर वाटत दोनशे अठ्ठ्याऐंशी लढवलं माझं उत्तर मी दिलं की नाही सचिन लास्ट भी कर। कर रहा है। ने, आज ने काफी सुनाया कि राष्ट्रीय हित के मुद्दे आरोप राजनीति नहीं करनी चाहिए जो सुरक्षा से जुड़े मुद्दे हैं उस पर कांग्रेस राजनीति कर रही है इसको आप कैसे देखते हैं जनता को गुमराह कर रही है। मैं हमारे माननीय पंजा प्रधान जी ने जो कहा उसे सहमत अनिल और आप जब भी क्वेश्चन नहीं पूछा अभी कोई सात तो बाजू वाला आपको कुछ कान में बोला अब तुरंत चालू हो गए ये क्या है बीजेपी ने कितनी जगह बीजेपी ने इस चुनाव में स्टेट के कितनी जगह लड़ी थी आपके भाई साहब अभी तय नहीं हो गए है तीनों पार्टी का जब तय होगा ना उ, उसके बाद नहीं मैं नहीं बताऊँसी के रिपोर्ट मैं देखता ही नहीं हूँ तो तो अरे आमचे वरिष्ठ विचार करतील राया उजव्या बाजूला म्हणून तो मी आला त्याच्यावर कॉमेंट्स करायच्या नाही आणि ते नहीं। नहीं नहीं आता दिल्लीत आहेत की नाही ते ठरवून येतील नो कॉमेंट्स

एजुकेशनली और समाज तो उनके लिए आरक्षण देना चाहिए उसके लिए कमेटी अपॉइंट हुई थी उन्हें रिपोर्ट दिया था 34 परसेंट मराठा समाज है तो 16 परसेंट आरक्षण मिलना चाहिए ऐसा रिपोर्ट कहा था और जब यही भी कहा था कि हमें किसी दूसरे जात से धर्म से वो आरक्षण निकाल के मराठा समाज को नहीं चाहिए

पैसे रिसोर्सेस कुठून असा प्रश्न येतो लोकसभा लोकसभा निवडणुकीमध्ये जागा कोणाला द्यायची शिवसेना की भाजप यामध्ये वाद चालवते ती जागा भाजपकडे आहे आता आपण जिंकून आलेला आहात राणे फॅक्टर राणे गा तिथे कायम राहिलेलं आहे विधानसभेमध्ये शिवसेनेचे जास्त आमदार तिकडे सध्या आपल्याला पाहायला मिळतात तर येणाऱ्या विधानसभेमध्ये किती जागा भाजप लढवतात जास्तीत जास्त विवेक विवेक सर सर मध्य प्रदेश हाई कोर्ट ने सर मध्य प्रदेश हाई कोर्ट इस के का समर्थन किया है कि सरकारी कर्मचारी मतलब है वो आर एस एस की गतिविधियों में हिस्सा ले सकते हैं और कोर्ट ने ये भी कही कि पैसा बहुत देर हो गया इसको तो फैसला देने में सर इस पर क्या कहना मध्य प्रदेश कोर्ट ना हाई कोर्ट तो हमें क्या तालुक आते इधर का कहां कल के दुबई का भी पूछेंगे いいけど。<laughs> <laughs>